नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेथीचे थालपीठ. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण थालपीठ तयार करणार आहे. त्यासाठी आपण 4 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. 2 चमचे तीळ टाकून घेऊया. 1 चमचा ओवा घ्यायचा आहे, तो हातावरती रगडून घ्यायचा आहे आणि असा आपण टाकून घ्यायचा आहे. यामुळे फ्लेवर छान उतरतो थालपीठांमध्ये. चवीनुसार मीठ, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. मी इथे 2 चमचे पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये भाज्या ॲड करणार आहे. यामध्ये बारीक चिरलेली मेथी, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर यामध्ये टाकून घेऊया. हळद टाकून घेऊया. ही सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे सगळ्या भाज्या पिठामध्ये एकजीव करून घेऊया आपण. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं करून पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे आणि याचा डो तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपण आपलं हे डो तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊया. 10 मिनिटं झालेली आहे. आता आपण पुन्हा एकदा हे मळून घेऊया व्यवस्थित. आता लगेचच आपण थालपीठ तयार करायला घेऊया. यामधलं थोडं थोडं पोर्शन आपण साईडला काढून घ्यायचं आहे आणि याचा असा एक उंडा तयार करून घेऊ आणि लगेचच आपण हे थापून घेऊया. यासाठी आपण एक कॉटनचा कपडा ओला करून घेतलेला आहे, त्यावरती हे उंडा ठेवून घ्यायचा आहे आणि थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे आणि बोटांच्या साहाय्याने आपल्याला हे थालपीठ थापून घ्यायचं आहे. आल्हाद असं आपण सगळ्या बाजूनी एकसारखं आपण थापून घेऊया.
तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूनी एकसारखं आपण थालपीठ थापून घेतलेलं आहे. आता याला आपण छिद्र पाडून घ्यायचं आहे. तवा तापत ठेवला होता आपण, त्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण हे थालपीठ यावरती टाकून घेऊया. सहज हे थालपीठ आपण तव्यावरती टाकून घेऊ शकतो. आता आपण हे जी छिद्र पाडून घेतले होते त्यामध्ये आपण थोडं थोडं करून तेल सोडायचं आहे. यामुळे आपले थालपीठ एकदम क्रिस्पी होतात. वरची बाजू आता थोडी कोरडी होऊ द्यायची आहे. अजिबात थालपीठ उलटायचं नाहीये लगेचच. वरची बाजू कोरडी झालेली आहे. आता आपण हे पलटी मारून घेऊ. एकदम खरपूस असं आपल्याला आपलं थालपीठ भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपण या छिद्रांमध्ये थोडं थोडं तेल टाकून घेऊ. यामुळे आपली दुसरी बाजू व्यवस्थित क्रिस्पी होऊन जाईल. मीडियम गॅसवरच आपल्याला आपले थालपीठ शेकून घ्यायचे, यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातील. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी एकदम खरपूस असे आपले थालपीठ शेकले गेलेले. आता आपण हे काढून घेऊया. पुन्हा एक उंडा घ्यायचा आहे. पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे थालपीठ थापायचे आहेत. सगळ्या बाजूनी एकसारखं थापून घेऊया. यामुळे एकदम पातळ असे आपले थालपीठ थापले जातील. बोटांच्या साहाय्याने आपण हे थापून घ्यायचं आहे. आता आपण याला छिद्र पाडून घेऊया. लगेचच आपण हे शेकून घेऊया. थोडंसं तेल आपण यावरती स्प्रेड करून घेऊया आणि लगेचच थालपीठ उलटून घ्यायचं आहे याच्यावरती. थोडंसं पाणी आपण यावरती टाकू म्हणजे थालपीठ लगेच सुकतात. या छिद्रांमध्ये थोडं थोडं तेल टाकून घेऊया. सेम प्रोसेस करायची आहे सगळी. आता आपण ही पलटी मारून घेऊया. एकदम खरपूस असं भाजून घ्यायचं आपल्याला क्रिस्पी होईस्तोवर. आता आपण हे पलटी मारून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सुरेख असा कलर आलाय आणि एकदम क्रिस्पी असे आपले हे थालपीठ झालेले आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल. आपले थालपीठ दोन्ही बाजूनी एकदम छान शेकले गेलेले आहेत. आता आपण हे देखील काढून घेऊया.
Thalpit बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे ही. लहान मुलांना कळणारही नाही की ही मेथीचे थालपीठ आहेत असे. एकदम झटपट रेसिपी आहे आणि तुम्ही ही दही, लोणचं, ठेचा यासोबत एन्जॉय करू शकता. एकदा नक्की करून पहा. एकदम खमंग असे आपले मेथीचे थालपीठ तयार झालेले आहेत. एकदम भन्नाट रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.